आमची बवळण गाय बरी हो बरी, चरी चरीचा भिवंडा बरी. आमची बवळण गाय बरी हो बरी, चरी चरीचा भिवंडा बरी. गाई राखी गोविंद हरी, गाई राखी गोविंद हरी. जाऊ उभ्या भीमाच्या तिरी र बाळकृष्ण देवहरी. जाऊ उभ्या भीमाच्या तिरी र बाळकृष्ण देवहरी. आमच्या बवळण गायचं नाक जसं तेल घरचं माप. आमच्या बवळण गायचं नाक जसं तेल घरचं माप. आमची बवळण गाय बरी हो बरी, चरी चरीचा भिवंडा बरी. गाई राखी गोविंद हरी, गाई राखी गोविंद हरी. जाऊ उभ्या भीमाच्या तिरी र बाळकृष्ण देवहरी. आमच्या बवळण गायचे शिंग जशी महादेवाची रिंग. आमच्या बवळण गायचे शिंग जशी महादेवाची रिंग. आमची बवळण गाय बरी हो बरी, चरी चरीचा भिवंडा बरी. गाई राखी गोविंद हरी. जाऊ उभ्या भीमाच्या तिरी र बाळकृष्ण देवहरी. आमच्या बवळण गायचा मांड्या जशा पालखीच्या दांड्या. आमची बवळण गाय बरी हो बरी, चरी चरीचा भिवंडा बरी. आमच्या बवळण गायची शेप जशी नंद्या बैलाचा गोप. आमच्या बवळण गायची शेप जशी नंद्या बैलाचा गोप. आमची बवळण गाय बरी हो बरी, चरी चरीचा भिवंडा बरी. गाई राखी गोविंद हरी, गाई राखी गोविंद हरी. जाऊ उभ्या भीमाच्या तिरी र बाळकृष्ण देवहरी. जाऊ उभ्या भीमाच्या तिरी र बाळकृष्ण देवहरी. आमच्या बवळण गायची कास जशी तांदळाची रास. आमच्या बवळण गायची कास जशी तांदळाची रास. आमची बवळण गाय बरी हो बरी, चरी चरीचा भिवंडा बरी. आमची बवळण गायची कास जशी तांदळाची रास. आमची बवळण गाय बरी हो बरी, चरी चरीचा भिवंडा बरी. गाई राखी गोविंद हरी, गाई राखी गोविंद हरी. जाऊ उभ्या भीमाच्या तिरी र बाळकृष्ण देवहरी. जाऊ उभ्या भीमाच्या तिरी र बाळकृष्ण देवहरी.